सुरू झाली. गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री असतील अशा पद्धतीचं निर्णय झाल्याचं कळतं आहे.
आणि रायगड दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवून घ्यावं असं काहीतरी.
आता काय मला तर काही कल्पना नाही आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते चर्चा करून प्रश्न सोडवतील. आता मी हे ऐकतो की कुंभमेळ्याच्या निमित्तानं जे आहे त्यांचं काही आग्रह असं वर्तमानपत्रातून मी वाचलं. ठीक आहे ना, त्याचा त्यांचेसुद्धा BJPचे 5 आहेत आमदार आणि नाशिक शहरामध्ये सगळे त्यांचे जास्त जिथे कुंभमेळा भरतो आहे तिथे. पण तो प्रश्न जे आहे सामोपचारानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसून सोडवतील.
कुंभमेळ्याच्या बैठकीचं असं होतं की बरेचसे
हादरला. बस स्थानकामध्येच एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. 48 तास उलटून गेलेत, आरोपी अजूनही पकडला गेलेला नाही आहे.
मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं. अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे. निश्चितपणे जे आहे ते या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असतील त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही. आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्यामध्ये जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत. आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे. हे कसं झालं, काय झालं, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत आजूबाजूला लोक होते की नाही होते आणि गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला, कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे असं ऐकून वाटतं की असं पूर्वी झालेलं आहे का, ते होत होतं का नाही, आणि ते तर मग लोक गप्प कसे बसले, पोलीस गप्प कसे बसले, हा सगळ्याच मोठा विचित्र प्रकार आहे आणि या सगळ्याची जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे अशी सगळ्यांचीच मागणी आहे.
शक्ती कायदा.
त्याच्यात राजकीय नेता कोणीतरी त्याला असं एक नाव घेतलं की तो कार्यकर्ता होता कोणाचा तरी.
आपण प्रत्येक वेळेला काय अजून त्या का कोण जो होता आरोपी त्यालाच पकडला नाही, तर जो आरोपी तुम्हाला माहिती नाही, पोलिसांना माहिती नाही, त्याला राजकीय सपोर्ट होता हे म्हणण्याचं काय कारण आहे? उगीच आपलं जे आहे प्रत्येक आरोपीच्या पाठीमागे राजकीय नेता आहे असं समजण्याचं काही कारण नाही. आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे त्या राजकीय नेत्याला पण विचारता येईल हा मनुष्य कोण आहे, मग तो पकडून देईल तुम्हाला.
पुण्यातल्या घटनेनंतर पुन्हा शक्ती कायद्याची चर्चा झाली आहे. संजय राऊत म्हणतात की कोणीतरी फिक्सर बसले ते शक्ती कायदा अंमलबजावणी करण्यासाठी.
मला काही कल्पना नाही, पण आता तो कुठपर्यंत आलं ते होम मिनिस्टर सांगतील काय करायचं ते.
साहेब, नाशिकच्या
आणि त्या कायद्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत, काय त्रुटी आहेत, काय अडचणीच्या गोष्टी आहेत, ते आता ते डिपार्टमेंट पाहिजे ना.
साहेब.
नाही घ्या आणि त्यांना पण सांगितलं शांततेने घ्या, काय कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. अनऑथराईज आहेत त्याला कोणी सपोर्ट करणार नाही, करताही कामा नये.
वक्फ बोर्डच्या पत्रामुळे खरं तर त्या अनावधानाने सातबारावर मंदिर झालं.
मला त्याचा काही अभ्यास नाही आहे, आता मला त्याच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही, परंतु जयंतराव पाटील जे आहेत एका पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि कुठली गोष्ट बोलत असताना आपण कसं तोलून मापून व्यवस्थित बोललं पाहिजे. सुदैवाने ते पवारसाहेबांबरोबर आहेत आणि पवारसाहेबांकडून त्याने ते शिकलं पाहिजे की कुठे कितपत काय बोललं पाहिजे. उगीच आपली हवा करून देण्यात काय अर्थ आहे? नाव सांगा, काय करा, काय माहिती असेल तर सांगा ना, पण आपलं हवेत मान मारण्याचं काय कारण नाही आहे. आणि मी त्यांना जास्त, कारण मी त्यांच्या पण प्रांताध्यक्ष असतात, त्यांच्या अध्यक्षतेखाली काम केलं नाही, त्यामुळे जास्त मला काही बोलता येणार नाही. पण ते
द्वारका येथील धार्मिक
मीच जी आहे ही चर्चा सुरू आहे, त्याच्यानंतर बोलवतील ना, बोलवणार नाही असं होणारच नाही. जर अधिवेशन येते, अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भात कदाचित काही नाशिकचे जे आमदार वगैरे आहेत ते प्रश्न विचारतील, माहिती विचारतील, मग कुठपर्यंत काय आलं काय काय. पण एक आहे की लोकप्रतिनिधींनासुद्धा उचित वेळेला ह्या सगळ्यात सामावून घेतलं पाहिजे. केवळ लोकप्रतिनिधींना नाही, जे साधू संत आहेत, जे आखाडे आहेत त्यांचेसुद्धा काही अडचणी आहेत. विशेषतः त्र्यंबकेश्वरचे जे आखाडे त्यांचे त्यांनासुद्धा, त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे, त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे इकडच्या. नंतर पोलीस आणि इतर ज्या काही ज्या संस्था आहेत तर त्यांचा तर सहभाग असणारच. ह्या सगळ्यांना विचारून जे आहे जे आधी बेसिक अडचणी ज्या आहेत त्या अगोदर सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि मग जे आहे मोठ्या मोठ्या गोष्टी जी कामं करायची आहेत मोठी ती करायला पाहिजे, ते आवश्यक आहे. काय काय बेसिक अडचणी आहेत त्या आपण सोडवायला पाहिजे.
साहेब.
कोकाटेंविषयी काय?